हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आणि आज आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीची तयारी चालली होती. तर पूजेची सगळं आवरून वगैरे झालं होतं आणि आम्ही निघालो होतो पूजा करायला. तर तुम्हा सर्वांना हॅपी मकर संक्रांत. हे व्हिडिओ दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी येईल. तर आम्ही चाललो होतो मग ह्याच्या मंदिरामध्ये ववसायला. तर इथं देवीचे मंदिर आहे. तर इथं हे परशुराम ते तिथं पण पूजा वगैरे केली. इथं तिथं शेजारी हेच मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. हे मंदिर मी तुम्हाला मागंसुद्धा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आमच्या जवळच जवळच हे मंदिर आहे. आणि इथं विठ्ठल रुक्माईचं छोटंसं छान असं मंदिर आहे. तर तिथं आम्ही ववसायला आलेलो होतो. तर खूप छान अशी मस्त संक्रांत पूर्ण छान अशी पार पडली आणि खूप मस्त वाटलं. आणि हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी पोस्ट करेल तुम्हाला, कारण व्हिडिओ एडिट वगैरे करायला वेळ नाही मिळाला. त्या अगोदर तुम्हाला छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओज, मिनी व्लॉग आणि रील वगैरे पाहायला तर मिळालेच असतील, पण व्हिडिओ मी टाकला नव्हता. आता मी अस्मिताला वगैरे पण घेऊन आलेले होते इथं ववसण्यासाठी, कारण तिथं ती ही पहिली संक्रांत म्हणून म्हटलं तरी चालेल, कारण साखरपुडा झालेला होता आणि संक्रांत ही दिलेली होती तिला. तर मग ववसायला वगैरे जातात आमच्या इथं, तर मग त्याच्यासाठी मी तिला ववसायला वगैरे घेऊन आले होते. अगोदर तिचं सगळं आवरून घेतलं आणि मग आम्ही माझं आवरून वगैरे मग ववसायला आलो. तर इथं आम्ही बऱ्याच जणी मैत्रिणी आलो होतो, पण पुढं मी तुम्हाला दाखवते. अगोदर एकीचं सगळ्यांचं ववसून वगैरे घेतलं आणि तिला पण सांगितलं कसं ववसायचं ते असतं. आता ती पहिल्यांदाच ववसणार होती त्याच्यामुळं. मग नंतर सगळ्या देवांची पाया पडून झालं, ववसून वगैरे झालं, देवदर्शन वगैरे सगळं झालं. आणि इथं मग आम्ही जे एकमेकींना ववसा देतात ना, तर ते ववसा इथं चाललं होतं. तर इथं ववसा देताना काय म्हणतात मी ते तुम्हाला अगोदर सांगते. आता इथं कुणी कुणी डोक्यावर टाकून देते, पाहू शकता तुम्ही. साईडला एक महिला होती, ती पण टाकत होत्या त्या पण. आणि 3च्या पुढे मुहूर्त असल्यामुळे सगळे एकदम जमा झालेले होते. अगदी मंदिरामध्ये जागासुद्धा नव्हती बसायला. बऱ्याच जणी होत्या की अगोदरच येऊन गेल्या होत्या, माझी जाऊ वगैरे तर त्या येऊन गेल्या होत्या अगोदरच लवकरच. पण आम्हाला 3:30 3:45 वाजले होते 3च्या पुढे मुहूर्त असूनसुद्धा, कारण आम्ही सगळी तयारी केली सकाळपासनं, स्वयंपाक वगैरे करून ठेवला, छान असे मस्त रांगोळी वगैरे काढून ठेवली, कारण संध्याकाळीच हळदी कुंकू पण होतं. पण हा व्हिडिओ फक्त मकर संक्रांतीचा आहे. हळदी कुंकाचं रात्रीचं काही शूट नाही झालं, की घेतलंच नाही, कारण खूप घाईगडबड होती आणि सगळ्या गोष्टी एकदम करायच्या म्हटल्याच्या नंतर एवढा व्हिडिओ शूट करणंच होत नाही, कारण विसरून जातो आपण आपल्या नादामध्ये, तयारीमध्ये. तर मग तसंच काहीच इथं झालं होतं. आता इथं सगळ्या गडबड घाई गोंधळ चालू होता आणि इथं अस्मिताची पहिली संक्रांत असल्यामुळं तिलासुद्धा सांगायचं काम मध्ये मध्ये चाललं होतं. आणि अशा पद्धतीने ववसत करते. तर अगोदर हळदी कुंकू लावायचं आणि ववसा म्हणजे आपण जे काही तयार केलेलं असते ढाळा बोरं वगैरे त्याचं ते ववसा आपल्याला हे करायचं, डोक्यावर टाकायचं, म्हणायचं शीताचा वौसा जन्मजन्म वौसा असं म्हणून डोक्यावर टाकून द्यायचं. तर इथं असं असतं. आमच्या गावाकडं ते वौसा वटीमध्ये घेतात, पण इथं डोक्यावरती टाकून देतात असं असतं. तर मग मला इथं अशी सवय लागलेली आहे. आता जवळ 15 वर्ष होत आले मी इथं अहिल्यानगरमध्येच आहे, त्याच्यामुळं मला पण इथलची सवय लागलेली. फक्त एकच संक्रांत, पहिली संक्रांत माझी मी गावाकडे केलेली होती आणि तेव्हापासून आमची इथंच संक्रांत आहे. तर खूप मस्त सेलिब्रेशन झालं संक्रांतीचं, वौसा वगैरे झाला, हळदी कुंकू पण झालं. पण इथं मग इथं ही उठलेली समोर अगोदर वसलं ना, ती माझी भाऊजई आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, वहिनी, आणि त्यांची ती इथं एक बहीण पण आहे. आणि इथं सगळ्या एकदम एकत्र झाल्या होत्या ना, तर काहीच कुणाला वेळ नव्हता कोणाशी कुणाला पण, आणि खूप गोंधळ होता. बायकांची पूर्ण गप्पा गोष्टी, नावं वगैरे लईच खूप गोंधळ होता. त्याच्यामुळं मी व्हिडिओ थोडासा म्यूट केला आहे. पुढं मी घेते व्हिडिओ, तुम्हाला म्यूट वगैरे काढते आणि दाखवते. इथं पाठीमागं म्युझिकचा आवाज आणि बायकांचा गोंधळ असल्यामुळं मी आवाज पूर्ण म्यूट केला आणि व्हॉइस आवाज दिला. आणि जर आवाज पूर्ण तुम्हाला जर पाहायला मिळाला असता तर व्हिडिओ पाहायला अजूनही मजा आली असती, पण जसा आहे तसा मी एडिट करून हा व्हिडिओ पाठवलेला आहे. तर व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत नक्की बघा. आणि म्हणजे कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला शेअर करण्यामध्ये जे आनंद असतो ना, तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. त्याच्यामुळं मी जास्त काही मकर संक्रांतीच्या दिवशी घरचं काही जास्त शूट नाही घेतलं, कारण खूप घाई गडबड गोंधळ होता. स्वयंपाक वगैरे आपलं कसं असतं महिलांचं, सण असला की घरातलं स्वयंपाक, घर व्यवस्थित नीटनेटकं ठेवणं, स्वयंपाक करणं, पूजा करणं आणि त्यावर नंतर आपलं आवरणं, बाहेर मंदिरात पूजेला जाणं, हे सगळ्या गोष्टी आपण हँडल करायच्या असतात. तर मग हे सगळं करताना मी व्हिडिओ घ्यायचा विसरून जाते आणि व्हिडिओ घ्यायला वेळ नाही मिळत आणि मुलांना त्यावेळी आपला व्हिडिओ जरी घे म्हणलं तरी घेत नाहीत, असं असतं मुलांचं पण. तर तसंच काहीसं माझं झालेलं होतं. त्यांना यावेळेस तर डबल आवरायचं होतं, कारण अस्मिताचं पण आवरायचं होतं आणि माझं पण आवरायचं होतं, त्याच्यामुळं थोडासा गोंधळ झाला. पण तिथं मंदिरामध्ये तरी थोडंसं शूट सोनूनी घेतलं काही, अस्मिताने घेतलं काही, तर मग त्याच्यामुळं व्हिडिओ आपलाही थोडासा झाला. तर मग तोच व्हिडिओ मी एडिट करून आपल्या चॅनलवरती टाकला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय. तर चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता बघितलंच तुम्ही, म्युझिक पण खूप मोठ्या मोठ्याने जोरजोरात चालू होती, कारण आमच्या तिथं खूप असं मोठ्याने म्युझिक वाजवतात आणि पतंग वगैरे उडवतात. आणि जर तिथंच गल्लीतच मंदिर असल्यामुळं खूप गोंधळ घाई होती आणि त्याच्यामुळं खूप म्युझिक होतं, काहीच कोणाला आवाज येत नव्हता. त्याच्यामुळं मी म्यूट केला आवाज, कारण म्युझिक असल्यावर कॉपीराईट वगैरे लागतं. आणि मग नंतर परत वौसा करायला सुरुवात केली, हळदी कुंकू लावायला वौसायला. तर मग इथं आमच्या काही माझ्या मैत्रिणी होत्या, त्या पण आलेल्या होत्या. तर मग लावत होतो आम्ही हळदी कुंकू. आणि इकडची जी सोनीची आत्या आहे, लाल ब्लाऊज आणि हिरव्या साडीवाली, तुम्हाला तर माहितीच आहे, मी याच्या अगोदर पण सांगितलं, ती नणंदबाई आहेत आमच्या. तर पुढे तुम्हाला दाखवते. आणि इथं आमचं ना इथं हसी मजाक चाललेलं होतं आणि नाव वगैरे घ्या, असं करा तसं करा, पण नाव घ्यायला वेळच नाही मिळाला आम्हाला. इतके गोंधळ होता ना, तर कोण काय नाव घेत होतं ते सुद्धा ऐकायला नव्हतं येत. त्याच्यामुळं मग काही नावं घ्यायचा कार्यक्रम केलाच नाही आणि नुसतं हळदी कुंकून ववसायला ते केलं. आणि मग नाव वगैरे घ्यायचं ना, हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं पाहायला मिळेल वटी भरायच्या वेळेस. दुसऱ्या दिवशी करीच्या दिवशी वटी वगैरे भरतात. आता इथं जी मी वौशीत होते, हळदी कुंकू लावीत होते आणि हे करत होते ना, ते माझ्या नणंदबाई आहेत, सोनीच्या आत्या. तर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं, वौसा वगैरे दिला आणि त्यानंतर मग तिळगुळ वगैरे खाऊ घालून फोटोज वगैरे काढले. तर इथं सोनू फोटो काढायला खूप कंटाळा करत होती, पण म्हटलं आत्याचा म्हटल्यावर मग काय तिला उल्हास आला, मग फोटो काढला आणि छान असं सगळाच गोंधळ चालू होता इथं. तर मग अस्मिताला पण मी सांगत होते की कसं कसं हे करायचं, वावसायचं काय. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आता इथं जशी पद्धत आहे तसंच मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, काही वेगळा व्हिडिओ नाही आहे, जे आहे रिअल तेच मी दाखवते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा दुसऱ्यांच्या व्लॉगिंगमध्ये सुद्धा पाहिलं असेल की प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. गावाकडची सुद्धा एखाद्या दिवस मी पद्धत तुमच्याशी नक्की शेअर करेल, कारण तिथं जे वौसा आपण डोक्यावर टाकतो ना, ते वौसा ओठीमध्ये देतात गावाकडे आणि इथं डोक्यावरती टाकून देतात, असं असतं. तर मग अशा पद्धतीने इथं वौसायला सुरू होतं. आणि आता हे मकर संक्रांतीचा व्लॉग हे पहिल्यांदाच केला होता मी, त्याच्यामुळं आणि आवाज खूप होता भाग, त्याच्यामुळं मी ते आवाज म्यूट करून मी इथं व्हॉइस आवाज दिला आहे, कारण जर आवाज असता तर पाहायला अजूनही छान वाटलं असतं आणि मजा आली असती. कारण जो रिअल आवाज असतो ना त्याच्यावर पाहायला व्हिडिओ छान वाटतो, पण इथं व्हॉइस आवाज दिला मी. आणि ईशालची इथं काही घाई गडबड चालली होती, इकडं चल घरी म्हणून, त्याला पतंग वगैरे खेळायची होती त्याच्यामुळं. आणि इथं अस्मिताचं बऱ्याचशा बायकांना बसून वगैरे हळदी कुंकू लावून झालं होतं, पण इथं माझी मैत्रीण राहिली होती तर तिला म्हटलं त्यांना पण हळदी कुंकू ते लाव, तर ते लावत होती. आणि तिला फर्स्ट टाईमच होतं, तर ती म्हणत होती मला नाही येत, मला नाही येत, पण म्हटलं कर आता, करावं तर लागतंच लग्न झाल्याच्यानंतर. तर मग इथं चाललं होतं तिचं ववसणं वगैरे. आणि ते पलीकडच्या आहेत ना त्या मंदिराच्या, म्हणजे त्यांचं हे मंदिर आहे, तर त्यांना पण वगैरे ववसलं, दर्शन वगैरे घेतलं त्यांचं, हळदी कुंकू ते लावलं. आणि इथं विशाल आहे ना फक्त तिळगुळ खाण्यासाठी माझ्या मागं मागं फिरत होता. त्याने आज दिवसभरामध्ये खूप सारं तिळगुळ खाल्लेलं होतं, तरीसुद्धा त्याला तिळगुळ खायचंच होतं. आणि इथं मेकअप वगैरे कसा झाला आहे अस्मिताचा कमेंट करून नक्की सांगा. ते सगळं मीच केलं, तिला साडी वगैरे घातली, मेकअप वगैरे केला, बुचुडा त्या वगैरे बांधला. आता ती उंच असल्यामुळे तिला बुचुडा थोडासा वेगळा वाटतो, पण छान दिसत होता. आणि मग नंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे पण काढले, ते तुम्हाला पुढे लावलेलेच आहेत, नक्की बघा. आणि ही आहे माझी एक मावस बहीण, तर ही पण म्हणजे मैत्रीण पण आहे, मावस बहीण पण आहे. आमचं म्हणजे बरेच नाते आहेत. आणि आमचं इथं चाललं होतं आता हसी मजाक, पुढं तुम्हाला दाखवते. मग आमचं इथं फोटो शूटला सुरू झालं. आणि म्हटलं चला आता जेवढे होतील तेवढे फोटो काढावं, कारण अस्मिताची पण फोटो वगैरे जास्त काही काढले नव्हते. आणि इथं नंतर हळदी कुंकू झालं ना लावून, तर हळदी कुंकाचा फार भंडाराच होतो आणि नंतर फोटो काढायची मजा वेगळीच असते. तर मग आम्ही इथं फोटो काढले. अगोदर खूप गर्दी होती, त्याच्यामुळं काही फोटो व्यवस्थित निघले नाही, कारण मध्ये मध्येच उभा राहत होते सगळेजण. आणि मग नंतर आम्ही शांत मस्त फोटोज काढले. तर ह्या आहेत माझ्या मैत्रिणी. आणि इथं मग आमच्या नणंदबाईला पण फोटो काढायचे होते, तर मग म्हटलं तुम्ही उभे राहा, मी फोटो काढते. तर मग इथं त्या उभ्या राहिल्या होत्या आणि इकडून ती माझी मावस बहीण आणि इकडून माझ्या नणंदबाई उभ्या राहिल्या होत्या. मग इथं हे दुसऱ्या बायकांचं व्यवसायाचं चाललं होतं, तर मग म्हटलं त्यांचं झालं ना मग तुम्ही उभा राहा. तर मग इथं ह्या उभ्या राहिल्या होत्या, मस्त छान अशा उभ्या राहिल्या. मग त्यांचे पण फोटो काढले. मग आम्ही थोडंसं बाहेर आलो होतो. मग बाहेर आल्याच्या नंतर पण मुलांची गर्दी गोंधळ चालू होता. आणि मग सगळ्या म्हणल्या ग्रुप फोटो काढूया. तर मग म्हटलं चला. मग सोनू म्हटली मी काढते, तर मग तिला मग कॅमेरा वगैरे द्यायला. इथं फोटो काढताना सुद्धा आमची खूप मजा आली. आता कसं आहे, मग सण म्हणलं बायकांचा कोणता की मग खूप मजा मस्ती करतात बायका आणि खूप हसवतात. फोटो काही व्यवस्थित निघत नाही, पण हसणं खूप जास्त होतं. आणि मग इथं उभं राहिलो होतो आम्ही. आणि इथं ना मग पुढं आम्हाला हसत होत्या बाकीच्या बऱ्याच उभ्या होत्या पुढं पण. तर म्हटलं जेवढ्या उभं राहिले तेवढ्यांचे फोटो काढून घेऊ. तर मग काढले आम्ही फोटो तिथं थोडेसे. आणि जराशी फोटो सोनूने लांबून काढल्यामुळं थोडेसे अंधक निघालेत. आणि मग नंतर मग आलो परत घरी आणि बरेचसे फोटोज काढले आम्ही, पण मी तुम्हाला पुढे लावते. आणि नंतर घरी आल्याच्या नंतर तुळशीला पण ववसलं, तुळशीची वगैरे पूजा वगैरे करून घेतली. तिथं पण मंदिराबाहेर एक तुळस होती त्यांची, तिथं पण केली. आणि आमच्या शेजारच्या एक दोन तुळशी, तिथली तुळस, मग अशा 5 तुळशीलासुद्धा पूजा वगैरे करतात आमच्या तिथं, ती केली. तुळशीला खण वगैरे इथं ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये वाण वगैरे सगळं दिलं ठेवलेलं होतं म्हणजे. आणि तर मग इथं आम्ही काही फोटोज काढलेले ते पण लावले मी. तर इथं तिचे पण अस्मिताचे माझे दोघींचे पण फोटोज लावले. तर नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा की फोटोज वगैरे कसे आलेत. आता जसे आले तसे लावले, लेकरांनी काढले, कारण आपण आपल्या कामामध्ये आपल्या पूजामध्ये व्यस्त असलो ना तर मुलं जसे फोटोज काढतील तसे आपण <laughs> स्वीकारायचे, काही त्याला पर्याय नसतो. तर मग इथं आमचं तेच चाललं होतं. आणि इथं छान हे फोटोज खूप छान निघाला होता बघा. आणि काही फोटोज मस्त हो निघले, पण काही असे लांबून काढल्यामुळं थोडंसं क्लिअर नाही निघले. हे पण किती छान आलं आहे बघा. आणि त्यानंतर हे आम्ही सगळ्या नणंद भाऊजाया, आता ही भरपूर आहेत सगळे, म्हणजे नात्यातलेच आहेत आणि मैत्रिणी पण. तर मग आम्ही फोटो काढले. तर ही माझी मावस बहीण, मी आणि अस्मिता. आणि त्यानंतर परत ग्रुप फोटो काढले आणि परत मग काही तिघी तिघींचे, दोघी दोघींचे असे फोटोज काढले. आणि नंतर मग परत मग मंदिरामध्ये थोडीशी मग गर्दी वगैरे छान अशी कमी झाली. तर मग नंतर परत आम्ही मंदिरात जाऊन देवीपाशी फोटो काढले. अगोदर वौसाताना हे करताना व्हिडिओ नव्हता घेतला, मिनी व्लॉगमध्ये घेतला होता पण असा नव्हता घेतला. मग परत फोटो काढले. आणि हे काही घरी आल्याच्या नंतर सोनूचे आणि अस्मिताचे काढले होते, माझे आणि त्यांचे माझे पण काढले होते. तर तेच इथं मी फोटो काही लावले. आणि मस्त इंस्टाग्रामला सुद्धा छान छान असे रील्स वगैरे काढलेले आहेत, नक्की तुम्ही तिथं फॉलो करू शकता. ज्योती सुरवसे ID आहे माझी. आणि तुम्हाला व्हिडिओज माझे कसे वाटते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.